नमस्कार मित्रांनो, new GK guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या कमेंट्सचे उत्तर देणार आहे. तर मित्रांनो, खूप काही विद्यार्थ्यांनी कमेंट्स केल्या की सर, शॉर्ट लिस्टमध्ये माझे नाव का नाही आलं, आणि त्यामध्ये भरपूर कारणं आहेत शॉर्ट लिस्टमध्ये नाव न येण्याचे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही फॉर्म भरताना खूप काही चुका केल्या असतील, त्यामुळे तुमचे नाव शॉर्ट लिस्टमध्ये येऊ शकत नाही. तसेच रॉंग इन्फॉर्मेशन म्हणजेच रॉंग इन्फॉर्मेशन वगैरे भरले असेल किंवा एकाच ईमेलने तुम्ही दोन फॉर्मसुद्धा भरले असतील, तर त्यामुळे सुद्धा तुमचं फॉर्म जो होता तो रिजेक्ट झाला असेल आणि त्यामुळे तुमचे नाव शॉर्टलिस्टमध्ये नाही आलं. तसेच या भरतीत एक न्यायालयाने एक नवीन निर्णय घेतला तो म्हणजे उच्च शिक्षितांना भरती प्रक्रियेतून वगळण्यात आले होते. तर मित्रांनो, या भरतीमध्ये ही 9000 पदांची ही भरती होती आणि यामध्ये शॉर्टलिस्ट तयार करून 3 लाख विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये म्हणजे शॉर्टलिस्टमधून वगळण्यात आलेले आहे. तर ही लिस्ट तयार करताना उच्च शिक्षित उमेदवारांना कमी करण्यात आलेले आहे आणि जे कमी शिक्षित असलेले विद्यार्थी आहेत त्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. म्हणून ही बाब धक्कादायक आहे, म्हणजे असा प्रकार हा धक्कादायक प्रकार घडला आहे. आणि या विरोधात उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. म्हणजे न्यायाधीशाकडे याची तक्रार टाकण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील न्यायालयामध्ये अनेक वर्ष क्लार्क, शिपाई आदी पदांची भरती झाली नाही, त्यामुळे हजारो पदे रिक्त आहेत. आणि या पार्श्वभूमीवर 28 मार्च 2018 रोजी जिल्हा न्यायालयामधील 8921 रिक्त पदांची भरतीसाठी जाहिरात देण्यात आली होती. त्यानुसार राज्यभरात स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लाखो बेरोजगार तरुणांनी क्लार्क, शिपाई पदासाठी अर्ज केले. त्यातील अनेक उमेदवार हे द्विपदवीधर आहेत. न्यायालयातील जागांची संख्या मोठी असल्याने आपल्याला नोकरी मिळेल अशी आशा बाळगून त्यांनी जोरदार तयारीही सुरू केली होती. मात्र न्यायालयाने शॉर्टलिस्टमध्ये नावाखाली अनेक उमेदवारांना वगळून टाकल्याने त्यांना मोठा धक्का बसला आहे. वस्तुतः कोणत्याही पदाची भरती प्रक्रिया राबवताना त्यासाठी पात्र असलेल्या प्रत्येक उमेदवाराला परीक्षा देण्याची संधी दिली जाते. मात्र न्यायालयाने परीक्षेपूर्वीच उमेदवारांची शॉर्टलिस्ट तयार करण्याचा निर्णय घेतला आहे आणि ही लिस्ट तयार करताना कोणते निकष लावले याची कोणतीही माहिती उमेदवारांना देण्यात आली नाही. त्यामुळे खूप काही विद्यार्थी कन्फ्यूज झाले की शॉर्टलिस्टमध्ये माझे नाव का नाही आलं आणि त्याविषयी माहिती न्यायालयाने द्यायला हवी होती. तसेच अनेक जिल्हा न्यायालयामध्ये उच्च शिक्षित उमेदवाराऐवजी कमी शिक्षितांना प्राधान्य दिल्याचे दिसून येतं.
आणि याची तक्रारसुद्धा उमेदवारांनी केली आहे. काही उमेदवारांचे नावे तर एकाच वेळी दोन जिल्ह्यातील यादीमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे शॉर्टलिस्ट तयार करताना खूप मोठा गोंधळ झाल्याची तक्रारसुद्धा विद्यार्थ्यांनी मुख्य न्यायाधीशाकडे केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आजचा अपडेट होता. तर शॉर्टलिस्ट मधून आपलं नाव आलं नाही तर त्यासाठी खूप काही गोंधळ झालेला आहे आणि त्याची तक्रारसुद्धा नोंदवण्यात आलेली आहे. तर कदाचित आता यावर न्यायाधीश काय निकाल लावतं ते निकाल लागल्यावर कळेल. कदाचित शॉर्टलिस्ट नवीन लावण्याची शक्यता असू शकते किंवा पेपराला म्हणजे सगळ्यांसाठी हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध होऊ शकते. तर न्यायालयाच्या निकालाची वाट पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच latest update तुम्हाला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.